दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी इगतपुरी येथील नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उभाठा गटानं निवडणूक तयारीला वेग दिला उभाठा गटाचे लोकसभा समन्वयक निवृत्ती जाधव हो। माजी नगराध्यक्ष संजय इंदुलकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांची नावं नोंदवण्यात आली गेल्या तीस वर्षांपासून इगतपुरी नगर परिषदेवर शिवसेना उभाठा गटाची सत्ता आहे यंदा नगराध्यक्ष पद ओबीसी महिला राखीव असल्यानं अनेक इच्छुक महिला उमेदवारांनी दावेदारी दाखवली आहे महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवायची की स्वतंत्ररित्या याबाबत स्थानिक पातळीवर वरिष्ठांशी चर्चा सुरू असल्याचं इंदुलकर यांनी सांगितलंय शहर विकासासाठी समविचारी पक्षांसोबत आम्ही आहोत मात्र अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठींचा असेल असंही ते म्हणाले नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं आज येथे आम्ही बैठक आयोजित केलेली आहे त्यामध्ये इगतपूर शहरातील जे नगराध्यक्षाच्या पदाकरता जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे इच्छुकांचे फॉर्म भरून घेतो आहेत त्या इच्छुकांचे फॉर्म आमच्या श्रेष्ठीकडे जातील त्यावरती ते त्यांच्यावरती निर्णय होईल आणि त्यानंतर लोक उमेदवार हा निवडला जाईल आपल्याकडे किती उमेदवार आता नगराध्यक्षपदासाठी आमच्याकडे आता जवळजवळ आठ ते नऊ उमेदवार आज आमच्याकडे इच्छुक उमेदवारांनी नोंदणी केलेली आहेत त्यांची नावंही मी तुम्हाला सांगू शकतो त्यामध्ये साधारणतः पहिलं नाव आहे अलका रामदास चौधरी तळेगाव दुसरं नाव आहे मानसी प्रदीप इंदुलकर तीन लकडी तिसरं नाव आहे प्रियंका उमेच सिंग परदेशी चौथं नाव आहे सोनाली विश्वास व्यवहार पुढचं नाव आहे मधुमालती रमेश मेंद्रे पुढील नाव आहे निलिमा राजेंद्र सोलोने पुढील नाव आहे शीतल किशोर चव्हाण आणि त्यानंतर आहे सौ हिरा संपत गापकर अशा आमच्याकडे आठ लोकांची आज पहिली यादी आमच्याकडे लोकांची आली आहे त्याच्यामध्ये आम्ही पक्षाचे लोक आणि काही लोक बसून सर्वसर्म पक्ष आणि इतर पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा कोणी हाती होती तो उमेदवार निवडणुकीला आम्ही जाहीर करू यावेळी यावेळी माजी उपनगराध्यक्ष नईम खान सुनील रोकडे राजेंद्र सोनवणे सागर परदेशी शिवा परदेशी संपत डावकर प्रमुख नवल सोनार संदीप शर्मा आदींसह महिला तसंच कार्यकर्ते उपस्थित होते